संपर्क परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या स्वप्निथीच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा केले होते के यावर आपण निर्णय घेऊ चर्चा करणार आहोत ಉಪ ಕಠೂಕರ್ಣಯ ಕಡೂ ಬಾಡಿಬುಡಿ ಲೈತ काढायचं काम करत असते ना एखाद्याचा अंदाज दिसतोय मग एक म्हणायचं आम्ही तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरून उपोषण सुरू आहे तातडीनं मार्ग काढू काढतो म्हणायचं पाच पाच दिवस होऊ द्यायचे म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं शक्यत अशी वाटते अंदाज त्यांना जर जा। मराठ्याची माया असते चार चार दिवस उगूच दिले नसते त्याने सगळे गुन्हेबळ असं म्हणाले की जे आरक्षण आहे आहे विनाकारण तू मग सांगू कळत मागच्या वेळेला ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तस समजून पण नका थोडं थांब कळ एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची तर हे केवळ तुम्हाला फेरवण्याच चालू आहे का वाटत मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं होतं त्याला सुद्धा चार पाच सहा दिवस झाले होते मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती यंदाही तसा प्रकार बोलत दिसतोय दिसतो अंदाज दाखवते मराठी एकाच का नंतर वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आली होती आता या क्षणला तपासणी केल्यानंतर तज्ज्ञ डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची सद्य दिवशी ढासळत चालली आहे त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील फार डॉक्टर म्हणलं आहेत पी काहीतरी म्हणलं मला नाही कमी झालं उपचार घ्यावा लागते मी नाही लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर मंत्री पद वाटप विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वच पक्ष लागले मराठा आरक्षणावर तर कुठे गंभीर दिसत नाही दादा वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहे ते घेताना आपल्याला बघायला मिळत आहे ओके थँक्यू थँक्यू ओके जाऊ का फ्रेममध्ये